maharashtraच्या विकासाची ओळख ठरलेल्या समृद्धी महामार्गाचा वापर गो तस्करीसाठी होत असल्याचं समोर आलं आहे. पोलिसांनी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी समृद्धी महामार्गावर एका संशयित ट्रकचा पाठलाग केला. ट्रकमधील आरोपींनी ट्रक सोडून पळ काढला. ट्रकची तपासणी केली असता त्यात तब्बल 50 गोवंशीय जनावरं आढळून आली.
wardha जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गात एक ट्रक बुधवारी दुपारी 12:30च्या सुमारास संशयास्पद अवस्थेत प्रवास करताना दिसून आला. त्यामुळे wardha पोलिसांनी त्याचा पाठलाग सुरू केला. पाठलाग सुरू करताच तो ट्रक आणखी जास्त वेगानं पळू लागल्यानं पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी अतिरिक्त कुमक बोलावून ट्रक थांबवण्याचा प्रयत्न केला. 3 ठिकाणी असलेली नाकाबंदी तोडून तो ट्रक nagpurच्या दिशेनं पळाला. याच वेळेस akoल्यावरून nagpurच्या दिशेनं प्रवास करणाऱ्या शिवसेनेच्या akola जिल्ह्यातील युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनीही हा संशयास्पद ट्रक पाहिला. त्यांनीही त्याचा पाठलाग सुरू केला. अनेक वाहन पाठलाग करत असताना त्या ट्रकनं nagpur जिल्ह्यात प्रवेश करत समृद्धी महामार्ग सोडले आणि हिंगणा तालुक्यात एका निर्जन ठिकाणी ट्रक सोडून ट्रकमधील 3 आरोपी पळून गेले. जेव्हा ट्रकची पाहणी करण्यात आली तेव्हा त्यात 50 गोवंशीय जनावरं अत्यंत दाटीवाटीनं बांधलेले होते. यातीलच एका गायीचा मृत्यू झाला होता, तर अनेक गायी गंभीर अवस्थेत होत्या. पोलिसांनी अज्ञात गो तस्करांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून त्यांचा शोध सुरू आहे. मात्र गो तस्करीसाठी समृद्धी महामार्गाचा वापर करू लागल्याचं या घटनेनं समोर आलं आहे.